सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. गडहिंग्लजमधील रवळनाथ हौसिंग फायनान्स सोसायटी ज्ञानदीप प्रबोधिनी मार्फत गडहिंग्लज परिसर आणि रस्त्याच्या दुतर्फा वृक्षारोपण करण्यात आलं. डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन संचलित चांगुलपणाची चळवळ अंतर्गत हा कार्यक्रम घेण्यात आला. गडहिंग्लजमधील रवळनाथ हौसिंग फायनान्स सोसायटीच्या वतीनं सामाजिक बांधिलकीतून विविध उपक्रम राबवण्यात येतात. दरवर्षी राबवण्यात येणारा वृक्षारोपणाचा उपक्रम याही वर्षी राबवण्यात आला. डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन संचलित चांगुलपणाची चळवळ अंतर्गत रवळनाथच्या विविध शाखांमार्फत गडहिंग्लजमधील डॉक्टर्स कॉलनी, मगदूम कॉलनी परिसरातील रस्त्याच्या दुतर्फा वृक्षारोपण करण्यात आलं. जांभूळ, बहावा, टिकोमा, रोजिया, पायकस, आवळा, कांचन या जातीची झाडं लावण्यात आली. रवळनाथ आणि ज्ञानदीपचे संस्थापक अध्यक्ष एम एल चौगुले यांच्या हस्ते वृक्षारोपणाचा शुभारंभ झाला. यावेळी रवळनाथचे संचालक प्राचार्य डॉक्टर आर एस निळपणकर, प्राध्यापक विजय आरबोळे, प्राचार्य डॉक्टर दत्ता पाटील, डॉक्टर संजय चौगुले, ज्ञानदीपचे सचिव ॲडव्होकेट संदीप कागवाडे, रशिदा शेख, रवळनाथचे सीईओ डी के मायदेव, शिवानंद घुगरे, प्रज्ञा पाटील, झेपच्या अधीक्षक गौरी बेळगुद्री यांच्यासह डॉक्टर्स कॉलनीतील नागरिक, रवळनाथचे कर्मचारी आणि झेप अकॅडमीचे विद्यार्थी उपस्थित होते.